खा.सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत राडा, तटकरेंच्या समोर पत्ते टाकत केली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले तटकरेंना रमी खेळण्यासाठी पत्ते भेट. पत्रकार परिषदेत गोंधळ घातल्यानं तटकरेंच्या कार्यकर्त्यांनी केली आंदोलकांना बेदम मारहाण. मारहाणीत सूरज चव्हाण यांचा समावेश. मारहाणीनंतर तटकरेंनी दिली प्रतिक्रिया. मी मारहाणीचं समर्थन करत नाही, तटकरेंची प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले असताना त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यानंतर पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषदेच्या शेवटी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून काढावं अशा प्रकारची मागणी करणारं निवेदन तटकरे यांना सादर केलं. काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर पत्ते टाकत कृषी मंत्र्यांऐवजी घोषणाबाजी करायला सुरुवात केली. याचा राग मनात धरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करणाऱ्या छावा संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केली. आमच्या नेत्यासमोर पत्ते का टाकले असा जाब विचारत प्रचंड मारहाण केली. लाथाबुक्क्यांनी मारहाण करत आंदोलनकर्त्यांवर खुर्ची मारत बेदम मारहाण केली. यावेळी या मारहाणीत राष्ट्रवादीचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी आंदोलनकर्त्या कार्यकर्त्याला बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यावर प्रतिक्रिया देत सुनील तटकरे यांनी मात्र या मारहाणीचं समर्थन करत नसल्याचं सांगितलं.
तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं.
ही जी मारहाण
मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
सूरज चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर तुम्हाला, केली का सर?
आम्ही काही तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई.
आपण जे म्हटले ना
एक मिनिट,
नाही नाही, बरोबर आहे ना, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद सर.
कृषी मंत्र्याचं धिक्कार असो. कृषी.